जिंतूर तालुक्यात तालुकास्तरीय शैक्षणिक स्पर्धा संपन्न. दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी तालुकास्तरीय मराठी इंग्रजी शब्द पाठांतर व पाढे पाठांतर स्पर्धेचे आयोजन कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय, जिंतूर येथे करण्यात आले. आयोजित केलेल्या भव्य तालुकास्तरीय स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी मार्गदर्शन करताना गटशिक्षणाधिकारी त्र्यंबक पोले व ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी म्हणाले की, शैक्षणिक स्पर्धा गुणवत्ता वाढीसाठी पोषक आहेत. प्रत्येक विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेला वाव देणाऱ्या या तिन्ही स्पर्धा आहेत. गुणवत्ता विकासासाठी सातत्याने प्रयत्नशील असणारा तालुका म्हणून जिंतूर तालुक्याची संपूर्ण जिल्ह्यात ओळख आहे. या स्पर्धा आयोजनामुळे संपूर्ण जिल्हाभरात जिंतूर तालुक्याची विशेष दखल घेतली जाणार आहे. कोणत्याही भाषेवर प्रभुत्व मिळवायचे असेल तर त्या भाषेची शब्दसंपत्ती आपल्याजवळ भरपूर असणे आवश्यक आहे. शब्दसंपत्ती वृद्धिंगत करण्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याला प्रेरित करणाऱ्या या स्पर्धा आहेत. यासोबत गणितामध्ये संख्येवरील क्रिया झटपट करण्यासाठी पाढे पाठांतराची नितांत आवश्यकता आहे. या दृष्टीने पाढे पाठांतर स्पर्धा महत्त्वाची आहे. या तिन्ही स्पर्धेमध्ये स्पर्धा प्रमुख व परीक्षक यांनी सर्व फेऱ्यांचे सुंदर आयोजन केलेले आहे. याबाबत सर्व सूचना व स्पर्धेची संपूर्ण प्रक्रिया अवगत केलेली आहे. संपूर्ण स्पर्धेचे सुंदर आयोजन नियोजन केल्याचे बघून आनंद वाटत आहे. स्पर्धा आयोजनासाठी ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी मंगेश नरवाडे, केंद्र प्रमुख मारुती घुगे, पांडुरंग भाबळे, दिनकर घुगे, संजय स्वामी, अनिल स्वामी, जयानंद मत्रे, जमदाडे, जावळे, माधव गडदे, सचिन हजारे, सखाराम चव्हाण, मुरलीधर हजारे, प्रकाश डुबे, पांचाळ, सतीश राठोड, योगराज वडगावकर, श्रीमती योगिता संगवई, वैजनाथ प्रधान, सचिन चव्हाण, हनुमान गायकवाड, सुनील फड, श्रीमती सुनीता मगर, संजय माहोरे, बर्वे, योगेश लांडगे यांच्यासह सर्व केंद्रप्रमुख, सर्व उच्च श्रेणी मुख्याध्यापक, सर्व शिक्षकांनी मेहनत घेतली. या भव्य तालुकास्तरीय स्पर्धांचे सूत्रसंचालन साहित्यिक मयूर जोशी यांनी केले. या तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये तालुक्यातील सर्व शाळांनी सहकार्य केले. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.